हॅलो मुंबई, नमस्कार महाराष्ट्र. तर आज आपण आलेलो आहे पेण हमरापूरला मूर्ती घ्यायला आणि हा नवीन ब्लॉग आहे. तर एवढा दिवस ब्लॉग का नाही येत होता ते तुम्हाला नक्कीच कळवीन नंतरला, पण या ब्लॉगची मजा घ्या, ते मी नंतरला सांगेन कशामुळे मी ब्लॉग नाही टाकत होतो, कशामुळे नाही. आणि आम्ही निघलेलो नायगाववरून तीन वाजता सकाळी पहाटे आणि आता वाजलेले आहेत साडेआठ, म्हणजे सात वाजता आम्ही इकडे पोचलो आहे. चला मजा घ्या ब्लॉगचा, चला बाय. फायनली गाईस, आता आमचा टेम्पो आता गणपतीची भरत भरत चाललाय. एक एक आणि दोन आणि तीन गणपती आम्ही इकडनं कारखान्यामधनं घेतले. आता
ये ना आता काहीतरी ठेव.
थोडे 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 भरत चाललेत गणपती. आता छोटे गणपती घ्यायचे आहेत आपल्याला. खाली पण जागा आणखी आहे, खाली पण भरायचे आहेत गणपती. चला भेटू पुढे पुढे. तर गाईज, आमचे टेम्पो भरत चाललाय आता. एक तीन गणपती एक्स्ट्रा आहेत, आणलेत म्हणजे घेतलेत. अजून एक लहान गणपती तिकडे दिसत असेल, तो एक आहे. अजून इकडे मातीचा गणपती तुम्हाला दिसत आहे आतमध्ये. अख्खा मातीचाच कारखाना आहे, मातीचे गणपती इकडे भेटतात, बघू शकता. जय शिवराय, शंभूराजे आणि जय श्रीराम. तर आणि मी इकडे बसलोय, चला भेटूया पुढे पुढे. आणि हा छोटाच ब्लॉग होणार. तर आता आलेलो आहे बल्लाल आर्ट्स मधून, एक कारखाना आहे आणि किती मोठे मोठे इकडे गणपती, इकडनं बाहेर बाहेर गणपती जातात, त्याच्यामुळे हे किती मोठे मोठे गणपती आहेत बघा, माझ्यापेक्षा मोठे मोठे गणपती आहेत. हा तर गणपती बघायलाच नको.
किती फुटाचा काय माहिती. खूप सारे गणपती. काका, हा किती फुटाचा गणपती आहे? बारा फुटाचा गणपती आहे. हा पण सेमच आहे. माझ्याहून मोठे मोठे माझ्याहून मोठे मोठे गणपती तिकडे. खूप मोठे मोठे आहेत गणपती. आणि इकडनं पहिला पण आम्ही गणपती नेलेत खूप सारे. नाही, आता पण न्यायला लागला देदी ना दादा. आले गणपती चॉईस. मेन कारखाना आहे.